श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता नवरात्र उत्सव अगदी दोन दिवसावरती आलेला आहे, म्हणजे संपणार आहे. आता विजयादशमी आलेली आहे म्हणजेच दसरा. मग आपल्याला बघा प्रत्येक आपली महिलेची इच्छा असते कुंकुमार्चन ही सेवा करण्याची. मग आपल्याला प्रश्न देखील पडतो की देव तर घटी बसलेले आहेत, मग कसं कुंकूमार्चन करावं? आणि उद्या तर महाअष्टमी, जर या दिवशी आपण सेवा केल्या तर अगदी नवरात्रीचं पूर्ण फळ मिळेल. अगदी प्रत्येक दिवशी कुंकूमार्चन केलंय या सेवेचं आपल्याला फळ मिळेल. म्हणजे आपण जरी आपल्याकडून कुंकूमार्चन ही सेवा प्रत्येक दिवशी झाली नसेल तरी देखील आपण जर उद्याच्याच दिवशी कुंकूमार्चन केलं तर प्रत्येक दिवशी कुंकूमार्चन ही सेवा केल्याचे पुण्यफळ आपल्या पदरी नक्कीच पडेल. मग आता कशा पद्धतीने करायचं? समजा तुमच्याकडे देवीचा फोटोही नाही, मूर्तीही नाही, टाकही नाही, मग कसं करायचं ते देखील पाहणार आहोत. श्रीयंत्र असेल श्रीयंत्रावरती करा, अन्नपूर्णा देवीची मूर्ती. मग आता समजा काही भागामध्ये देवघटी बसवलेले जातात, म्हणजे देवांना हलवत नाहीत, मग आता आपल्याला देवाची मूर्ती देखील उचलता येत नाही, मग आता प्रश्नच पडतो की बाबा कसं करावं. तर बघा या इथे तुम्हाला दिसत असेल मी एक सुपारी घेतलेली आहे. आता ही जी सुपारी आहे बघा, ही सुपारी आपण अगदी श्रीयंत्र म्हणून आपण ह्या सुपारीवरती कुंकुमार्चन करू शकतो. तसेच तुम्हाला सांगते देवीची मूर्ती म्हणून देखील आपण म्हणजे एक देवीची मूर्तीचं स्वरूप म्हणून श्रीयंत्र, अन्नपूर्णा देवी, महालक्ष्मी या सर्व देवांचे स्वरूप म्हणून आपण या सुपारीवरती कुंकुमार्चन करू शकतो. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला सगळ्यात अगोदर तुम्ही म्हणताल मग आम्ही घटही बसवलेला नाही, अखंड दिवाही लावलेला नाही, मग आम्हाला चालेल का कुंकुमार्चन करायला? काहीच हरकत नाही. अगदी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ घेऊ शकतात उद्याच्या दिवशी, दुर्गा स्त्रोत, सिद्धकुंजिका स्त्रोत. आपण बघा जिथे इच्छा तिथे मार्ग नक्कीच सापडतात. आपल्याला कोणती का होईना सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. उद्या महाअष्टमी आहे, आपल्याला कन्यापूजन करायचे आहे, देवीची ओटी भरायची आहे. उद्या म्हणजे एक सणांचा म्हणजे विचारूच नका, एवढी उद्याची म्हणजे एक पर्वणीय म्हटलं नवरात्राची तरी देखील चालेल, कारण की उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, अष्टमी आहे. त्यामुळे आपल्याला बघा आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, अन्नपूर्णा देवी देखील आहे आपल्या देवघरामध्ये, मग आपल्याला देवीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. बघा देवीला लावा, आपण स्वतः देखील लावून घ्यायचं. आता आपल्याला हे देवघटी बसवलेले आहेत, मग ह्या देवांना आपल्याला उचलता येत नाही, मग काय करूयात आपण, देवांना हळदी कुंकू तर लावून घेऊयात ना. आणि मग आपण त्यांचं स्वरूप मानून आपण सुपारीवरती जरी कुंकुमार्चन केलं तरी देखील चालेल. इथे बघा माझ्याकडे श्रीयंत्र देखील आहे.
आणि श्रीयंत्रावरती देखील आपण कुंकूमार्चन ही सेवा करू शकतो. कुंकूमार्चन ही सेवा करायची आहे, त्यामुळे मी कमलगट्ट्याची जी माळ असती श्रीयंत्राच्या भोवती ती माळ असतेच पहा, त्यामुळे मी बाजूला ठेवलेली आहे. आणि आता बघा श्रीयंत्रावरती आपण न हलवता देखील इथेच देवघरामध्ये देखील कुंकूमार्चन ही सेवा करू शकतो. अगदी बघा आता आपण जे काही कुंकूमार्चन करताना कुंकू समजा आता थोडक्यात सांगू का आपल्या भाषेमध्ये आंघोळच घालायची असती कुंकवाने. मग इथे हे कुंकू राहील, आपण ज्या दिवशी देवपूजा करू त्या दिवशी जरी घेतलं का तरी चालतंय. एवढं पवित्र हे कुंकू होतंय ना, आणि देवाच्या भोवती राहतंय, देवाजवळ एवढ्या दिवस राहते म्हटल्यानंतर ह्याच्यापेक्षा आपल्यासाठी शुभ आणि आनंदाची गोष्ट काय असणार आहे. तसेच बघा इथे तुळजापूरच्या देवीची मूर्ती आहे, इथे देखील मी कुंकुमार्चन सेवा देवीची मूर्ती न हलवता करू शकते. मग राहतोय प्रश्न आता अन्नपूर्णा देवीचा, तर मग आता इथं कसं तांदळ आहेत, थोडंसं खराब होऊ नयेत समजा तांदळ वगैरे, आणि इथं व्यवस्थित होणारही नाही म्हणून मग इथं सुपारी घेतलेली आहे. तर मग बघा आता अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावून घेतलेला आहे बघा, दिव्याला देखील हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. आणि आता देवघटी बसलेले आहेत, पूजा तर करायचीच नाही, नागलीच्या पानावरती देव बसवलेले जातात. घट कधी हलवायचा, देवांची देवपूजा कधी करायची हा देखील व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन पाहू शकतात. देवाची आपल्याला पूजा कधी करायची, तसेच आपला नऊ दिवसाचा उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाची सेवा आपल्याला कुंकुमार्चन करायचे आहे. मग श्री सुक्तचे पठण आपण सोळा वेळा करायचे आहे. मग काय करा, एकतर समजा श्री सुक्तचे पठण करा किंवा मग मोबाईलवरती लावून देऊन तुम्ही ऐकत जरी कुंकुमार्चन ही सेवा करीत राहिलात तरी देखील चालते. मात्र आपल्याला सोळा वेळा श्री सुक्तचे पठण करायचे आहे, ते शक्य नसेल होत तर तुम्हाला जो काही तुमच्या समजा कुलदेवीचा मंत्र आहे, जो नामजप करतात तुम्ही, तो येत असेल तर तुम्ही तो करा आणि कुंकुमार्चन ही सेवा करा. मग आता कुंकुमार्चन किती वेळा करायचं, अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. आता कुंकुमार्चन केलेल्या कुंकवाचं काय करायचं बघा, आज दिवसभर जरी आपण हे कुंकू असंच देवी पशी राहू दिलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर बघा आपल्याला एका डब्बीमध्ये भरून ठेवायचं आहे. अगदी बघा मी कुंकुमार्चन सेवेचं कुंकू भरून ठेवायला अशी एक डब्बीच केलेली आहे, म्हणजे आपले कुटुंबातील अगदी प्रत्येक सदस्य या कुंकवाचा, म्हणजे हे अभिमंत्रित केलेलं कुंकू राहतं आपल्यासाठी खूप भाग्याचे. आणि कुठेही आपण बाहेर जाताना असो किंवा मग आपल्याला दररोज देखील याचा गंध लावता येतो, त्यामुळे मी या पद्धतीनेच कुंकुमार्चन करते. आणि बघा तुम्ही म्हणताल आता परत परत तेच कुंकू वापरलं तर चालतं का, हो चालतं, काही हरकत नाही, आपण परत तेच सेवेसाठी घेऊ शकतो. किंवा मग आता श्रीसुक्तचं तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल, कुंकुमार्चन ही तर सेवा करायची खूप इच्छा आहे, मग आपण ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचे जरी पठण केले तुम्ही तरी देखील चालेल. बघा आता आपण सगळ्यात अगोदर सुपारीला हळदी कुंकू लावून घेऊयात.
आणि त्यानंतर आपण सुपारीचं कुंकूमार्चन करून घेऊया. अगदी समजा आता तुमच्याकडे जर समजा अशा पद्धतीने मी जसं देवघरामध्ये मला करता येईल तसं तुम्हाला करता येईल. आता या बोटाने आपल्याला कुंकूमार्चन ही सेवा करायची आहे. अगदी बघा इच्छा असेल तर माझं माझं कसं आहे म्हणजे एवढे नियम नसतील ना करणं होत तर मला वाटतं आपला भाव महत्वाचा, इच्छाशक्ती महत्वाचा. देव हा भक्तीचा भुकेले आहे की बाबा याच बोटानं त्याच बोटानं असं काही नाही, माझं वैयक्तिक मत आहे. मग तुम्हाला होत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने नक्कीच करा बाबा. पण हे बघा आता ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, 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 ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. या पद्धतीने अकरा वेळा जरी आपण कुंकुमार्चन ही सेवा केली तरी देखील चालते. आता देवीच्या मूर्तीवरती करून घेऊयात. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, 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 ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. याच पद्धतीने श्रीयंत्रावरती देखील आपण कुंकुमार्चन ही सेवा करून घेऊयात. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, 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 ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. अशा पद्धतीने आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. बघा खूप प्रभावशाली सेवा आहे ही. अगदी उद्या वेळात वेळ काढून ही सेवा करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कळवा. तसेच बघा आता हे कुंकू आज दिवसभर आता मी देवघरामध्ये केलेलं आहे, आता माझे देवघटी बसलेले आहेत. मी ज्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे नवमीच्या दिवशी, त्या दिवशीच हे कुंकू काढून घ्यायचं आहे. परत परत आपण कुंकुमार्चन सेवा करायला हे कुंकू वापरू शकतो. हे कुंकू कुटुंबातीलच सदस्यांनी लावायचं आहे. तुम्ही बाहेर कोणत्या कामाला चाललात त्यासाठी लावा. बघा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. असा हा प्रभावशाली आपल्या देवीची सेवा आहे. आणि बघा जिथे कुंकुमार्चन ही सेवा होते, जिथे श्रीयंत्र आहे देवघरामध्ये, तिथे मला तर वाटतं कशाचीच कमतरता भासत नाही. आपण ज्याप्रमाणे आई स्वतःच्या मुलाची अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे काळजी घेते, तसेच कुलदेवी आपली कुलस्वामिनी अगदी तिच्या लेकराप्रमाणे आपली काळजी घेते. आणि जिथे आई आपली काळजी घ्यायला आहे तिथे मग चिंता कशाची.
मग त्यामुळे आपल्याला ही सेवा उद्या करायचीच आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.